विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आम्ही माणगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहोत आणि एक काका आम्हाला भेटलेले आहेत. त्यांच्या मनातील उमेदवार कोण आहे जाणून अं, प्रथमतः आपली ओळख करून द्या.
हे राघोबा वैजू वरपे, गाव रामपूर.
रामपूर.
रामपूर त्याचे सटणार हे
तुमच्या तुमच्या मनातील उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा कोण आहे?
को- विलास नाईक आहे. विलास नाईक असल्यामुळे विलास नाईक आपलं जे पोरगेलं ते कामात एवढं चांगलं तर खरोखर त्याचा आनंद वाटून घेतल्यासारखा आम्हाला अजून मोठ्या प्रमाणात तो आनंद वाटल्यासारखा वाटला आहे.
विलास नाईक. हां.
आणि आम्ही ब्याऐंशी वर्षाचा माणूस खरं मी कळकळून त्याच्या पाठीकडनं मी त्याला जाहीर पाठिंबा देऊ शकलं आणि सगळ्यांनी मिळून घड्याळ त्याचं ब्याऐंशी आहे वय आपलं.
तुमचं वय ब्याऐंशी आहे.
आणि मी खूप का कामं केलो आहे, कामं केली मी सांगणार नाही, माझ्या कामाचं मी सांगणार नाही. हे जे
मग विलास नाईकनी काय कामं केली?
कामं जे आपलं हे पंचायत हे सगळी रस्त्यांची, कुठे गेटांची, कुठे न्यायपान मिटवली, एवढं सज्जन पोरगं आणि कामाच्या बाबतीत मला ते आवडल्यासारखं आवडलं आणि मोहरे बघून त्याच्या पाठीशी मी हाव. आपलं घड्याळ चिन्ह आहे आणि माणगाव गटातनं त्याला बहुमताने निवडून काढू वा घड्याळ चिन्ह आहे.
मग ते विलास नाईक यांनी, तुम्ही आता म्हटला मगाशी विलास नाईक यांनी खूप कामं केली आहेत, मग ही सगळी कामं बघून या मतदारसंघातील लोक त्यांना मदत करतील?
क- मदत म्हणजे थोडा ते हे भाग आहे, एकमेकाची ओळख असेल नसेल, खरं ह्या भागातनं आमच्यातनं कळकळून त्याला मतदान होईल एवढं ते सांगतो.
तर हे ब्याऐंशी वर्षाचे आजोबा आहेत, यांनी सांगितलं की मी कळकळून सांगतो की विलास नाईक यांनाच आम्ही मदत करणार. काय बोलला?
आणि आम्हाला ह्या घड्याळाशिवाय पर्याय नाही, म्हणजे आता ह्या घड्याळाशिवाय पर्याय नाही, म्हणजे विलासाशिवाय पर्याय नाही.
हा, म्हणजे यांनी काय म्हणतात की आम्हाला विलासाशिवाय पर्याय नाही आणि आम्ही विलास नाईक यांनाच मदत करणार असं त्यांनी ठाम सांगतात. आज एवढ्या वयामध्ये देखील अ, हे आजोबा त्यांच्या प्रचारासाठी फिरत आहेत, ल- गावोगावी जाऊन लोकांना सांगत आहेत. एकंदरीत विलास नाईक यांनी केलेली कामं कुठंतरी त्यांना अ, दिसतायत आणि त्या कामांच्या साठी तो ते विलास नाईक पुन्हा अ, म्हणजे या पंचायती स- समितीमध्ये निवडून यावेत अशी त्यांची अ, कळकळीची लोकांना विनंती आहे.
कळकळीची विनंती आहे.
न्यूज लाईव्हसाठी बाबासाहेब मुल्ला.